सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अमृतवाहिनी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयातर्फे आपल्या सगळ्यांचे स्वागत. माननीय आमच्या संस्थेच्या ट्रस्टी शेरीव मॅडम व मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी जागतिक फार्मसिस्ट डे साजरा करत असतो. यावर्षी देखील 25 सप्टेंबर 2024 रोजी आपण जागतिक फार्मसिस्ट दिन साजरा करणार आहोत. त्यानिमित्ताने आपण गावामध्ये नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या निवासापासून तर संगमनेर शहरामध्ये एक विद्यार्थ्यांची रॅली आपण आयोजित केलेली आहे. सदर रॅलीमध्ये विद्यार्थी लोकांनी कशी औषधांचा वापर केला पाहिजे याच्यावर विविध नाट्य सादर करणारे स्लोगन्स आहेत आणि लोकांना मार्गदर्शन करणार आहेत विद्यार्थी. त्यानंतर ती रॅली बसस्टँडजवळ येऊन तिथे एक पथनाट्य विद्यार्थ्यांनी सुंदरसं आयोजन केलेलं आहे, ते पथनाट्य होणार आहे. त्यानंतर 26 तारखेला देखील आपण विविध तज्ज्ञ लोकांचं आपण मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी ठेवलेलं आहे. 27 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल मुंबई व केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन संगमनेर व अमृतवाहिनी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी संगमनेरच्या संयुक्त विद्यमाने आपण जितके पण फार्मसिस्ट बंधू आहेत आमचे बंधू भगिनी संगमनेर तालुका व अकोला तालुकामध्ये, त्यांच्यासाठी आपण एक रिफ्रेशर कोर्सचे आयोजन केलेले आहे. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी ते ग्रेप्स या हॉटेलमध्ये ते साधारणतः शिबिर, एक दिवसाचं शिबिरचे आयोजन आपण केलेलं आहे. तर या माध्यमातून मी आपल्या सर्व फार्मसिस्ट बंधूंना आवाहन करतो की उद्या जास्तीत जास्त संख्येने रॅलीमध्ये सहभाग व्हावा व सर्व फार्मसिस्ट बंधूंना मी ॲडव्हान्समध्ये जागतिक फार्मसिस्ट दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.